नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. विमानतळ रद्द होऊ दे, पारगावच्या महिलांचे ग्रामदैवत पारेश्वरालाच साकडे. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळ हा सध्या संपूर्ण राज्यात चर्चेचा विषय बनलाय. एकीकडे स पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाबाबत रोज नवनवीन अपडेट देणाऱ्या बातम्या समोर येत आहेत. शासकीय व प्रशासकीय पातळीवर विमानतळाबाबत कोणकोणते निर्णय घेतले जात आहेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या नव्याने होणाऱ्या नियुक्त्या, विमानतळाबाबत केले जाणारे सर्वे याबाबत प्रसारमाध्यमातून रोज नवनवीन बातम्या प्रसारित होत असतानाच दुसरीकडे मात्र पुरंदर तालुक्यातील ज्या सात गावांमध्ये विमानतळ होऊ घातले आहे त्या गावातील ग्रामस्थांचा मात्र विमानतळाला मोठ्या प्रमाणात विरोध होताना दिसत आहे आणि हा विरोध दिवसेंदिवस वाढत देखील आहे. काल दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस श्रावण महिन्यातील शेवटच्या श्रावणी सोमवारी निमित्त पारगाव येथील शेकडो महिलांनी पारगावचं ग्रामदैवत पारेश्वराला अभिषेक करून विमानतळ रद्द होऊ दे असं साकडं घातलं आहे. महादेवाचरणी लीन होत पारगावच्या महिलांनी आता महादेवालाच साकडं घातलं आहे की विमानतळ रद्द होऊ दे. पारगावच्या महिलांनी आता थेट महादेवाकडेच याचना केली आहे. पारगावच्या महिलांच्या या अनोख्या आंदोलनाची सध्या मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. धन्यवाद.